हिवाळा आणि पावसाळा या दोघंही ऋतूंमध्ये लिंबांची अगदी रेलचेल सुरू होते. मस्त पिवळी धम्म अशी छान कागदी सालींची लिंब बाजारामध्ये विकत मिळतात. या लिंबांपासून आज आपण अगदी मस्त चटपटीत असं माझ्या आजीच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेलं खानदेशी पद्धतीचं चटकदार आंबट तिखट असं मसाल्याचं गूळ घालून केलेलं लिंबाचं लोणचं तयार करून घेणार आहोत. रेसिपीमध्ये मसाल्यांचं अगदी परफेक्ट आणि सोपं प्रमाण मी सांगितलेलं आहे. लोणचं इतकं चविष्ट होतं की माझी खात्री आहे तुम्ही याच रेसिपीने दरवर्षी लोणचं नक्की तयार करून बघाल. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. खानदेशी पद्धतीचं लिंबाचं लोणचं तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी इथे घेतले आहेत बघा अर्धा किलो मस्त कागदासारखी पातळ साल असलेले पिवळ्या धम्म असे चककणारे लिंबू. बघू शकता त्यावर एकही असा डाग नाही आहे. आपल्याला सुद्धा असेच लिंबू ह्या लोणच्यासाठी निवडून घ्यायचे आहेत. हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये दोघंही ऋतूंमध्ये हे लिंबू मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे या दोघंही ऋतूंमध्ये आपण हे लोणचं घालू शकतो. पुढे आता आपण ह्या लिंबातल्या सालीतला कडवटपणा निघून जाण्यासाठी हे लिंब पाण्यामध्ये भिजत घालून घेणार आहोत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये भरपूर असे पाणी घेतले आहे. त्यामध्ये आता आपण हे सगळे लिंबू टाकून घेऊया आणि साधारणतः 6 ते 7 तास आपल्याला हे लिंबू झाकून बाजूला ठेवून घ्यायचे आहेत किंवा रात्रभर देखील ठेवले आपण तरीसुद्धा चालू शकेल. 6 ते 7 तास आपण हे लिंबू छानपैकी भिजवून घेतल्यानंतर कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आता आपण यांचे तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, 2 भागांमध्ये मी लिंबू कापून घेतलेला आहे आणि त्याचे अजून पुन्हा 2 भाग करत आहे. अशा पद्धतीने मी एकूण लिंबाचे 8 भाग करून घेणार आहे. आपल्याला जर अजून छोटे करायचे असतील तर आपण छोटे भाग सुद्धा याचे करू शकता. हे बघा, दाखवल्याप्रमाणे मी लिंबाचे 8 भाग छानपैकी करून घेतले आहे. आता यातल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून हे आपल्याला जे लोणचं आहे ते कडवट लागणार नाही. ज्या फोडींमध्ये बिया आहेत त्या आपल्याला सोरीच्या टोकाने अशा या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. हे बघा, तर अशाच पद्धतीने आपण इतर लिंबू देखील कापून घेऊया. आपल्या सगळ्या लिंबाच्या फोडी या ठिकाणी कापून रेडी झालेल्या आहेत. आपण बघू शकता की ती मस्त अगदी एकसारख्या ह्या फोडी रेडी झाल्या आहेत कापून. त्यामध्ये आता आपण हळद आणि मीठ घालून घेणार आहोत. तर 1 चमचा या ठिकाणी मी हळद घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम म्हणजेच 2 टेबलस्पून या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. ते आपण यामध्ये आता घालून घेऊया आणि सगळे मस्तपैकी वरपासून खालपर्यंत हलवत एकजीव करून घेऊया. ठिकाणी मी एक महत्त्वाची टीप देऊ इच्छिते, ती म्हणजे आपल्याला हे जे लोणचं आहे ते 3 ते 4 दिवस मुरवायकरता ठेवायचं आहे. म्हणून मी या ठिकाणी बघा काचेच्या बाऊलचा वापर केलेला आहे. आपण सुद्धा काचेचं बाऊल किंवा काचेची बरणी घ्यायची आहे हे लोणचं मुरवण्यासाठी. स्टील किंवा प्लास्टिकचा आपण या ठिकाणी अजिबात वापर करू नका. शक्यतो असेल तर काचच आपण या ठिकाणी वापरायची आहे. आता हे बघा, हे आपण झाकून घेतलेलं आहे आणि 3 ते 4 दिवस आपण याला अदनबदनं हलवत मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. जर आपल्याकडे हिवाळा असेल तर छान कुडकुडीत ऊन असतं तेव्हा या ठिकाणी उन्हामध्ये हे बाऊल आपण ठेवू शकता. जर पावसाळा असेल तर आपण घरामध्ये साध्या आपल्या एखाद्या ओट्यावर सावलीमध्ये देखील हे लोणचं अदनमधनं हलवत मुरवत राहायचं आहे.
हे बघा, आता दुसरा दिवस आहे. आता आपण लोणच्याच्या फोडी चेक करून बघूया. त्यांना खालून अगदी तळापासून हलवत जायचं आहे आणि 1 ते 2 वेळा हलवून पुन्हा आपण झाकण बंद करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. दिवस या ठिकाणी बघा चौथा आहे. आता आपण डबा चेक करून बघूया. हे बघा, आपले जे लोणचं आहे ते आता मस्तपैकी मुरलेलं दिसत आहे. आपण चेक करून बघूया. जर आपण ही साल दाबून बघितली तर बघा इझिली ही दाबली जाते आहे. याचाच अर्थ असं की आता आपली लिंबाची साल जी आहे ती मुरून रेडी झालेली आहे. अगदी नरम अशी पडलेली आहे. आता आपण याचं लोणचं घालून घेणार आहोत. आज आपण मसाला वापरून लिंबाचे लोणचं तयार करणार आहोत. त्यासाठीचे आता मसाल्याचे प्रमाण बघून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम बघा मी इथे घेतलेले आहे धणे घेतलेले आहेत बघा 25 ग्रॅम हे धणे आहेत, म्हणजेच 8 टेबलस्पून हे धणे आहेत. त्यानंतर बघा मी घेतले आहेत शोपा घेतलेल्या आहेत, ह्यासुद्धा 8 टेबलस्पून म्हणजेच 25 ग्रॅम आहेत. 5 ग्रॅम या ठिकाणी मी मेथी दाणे घेतले आहेत, म्हणजे 1 टेबलस्पून या ठिकाणी मी मेथी दाणे घेतलेले आहेत. अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, छान चिरून घेतलेला आहे बारीक असा. 5 ते 6 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. 5 ग्रॅम या ठिकाणी मी मीठ घेतलं आहे. मीठ कमी घेतलं आहे कारण की आपण अगोदरही लोणच्यामध्ये मुरताना मीठ घातलं होतं, त्यामुळे या ठिकाणी 5 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलं आहे 2 टेबलस्पून आपलं रोजचं वापरायचं लाल तिखट. आता गरम मसाले मी काही घेतलेले आहेत लोणच्यामध्ये घालण्यासाठी, त्यासाठी घेतलं आहे बघा 5 ग्रॅम हिंग, 2 तेजपत्ता घेतलेले आहे, कपूरचिनी घेतलेली आहे बघा 7 ते 8 कपूरचिनी घेतलेली आहे. ही खानदेशी मार्टमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल मिळेल, त्यामुळे आपल्या लोणच्याची चव खूप छान अशी लागते. काळे मिरे घेतलेले आहेत 8 ते 9 आणि लवंगा घेतलेल्या आहेत बघा 8 ते 9. या अशा प्रमाणामध्ये मी आज आपल्या लिंबूचे लोणचे तयार करण्यासाठी मसाल्याचे प्रमाण घेतलेले आहे. पुढे आता आपण स्टेप बाय स्टेप आपल्या लोणच्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आता आपण हे धणे आणि शोपा थोडाशा अशा मस्तपैकी परतवून घेऊया. अगदी मिनिटभर असा परतून घ्यायचे आहे, कारण असं की आपण हे लोणचं हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये घालतो तेव्हा थोडंसं ह्या मलून झालेल्या असतात, त्या छानपैकी आपल्याला मिक्सरवर त्याची पूड करता यावी यासाठी आपण या ठिकाणी ह्या भाजून घेतलेल्या आहेत. हे शोपा या ठिकाणी परतून रेडी झालेले आहेत. आपण आता ह्या एका ताटलीमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण त्याची पूड करून घेणार आहोत. यानंतर बघा या कढईमध्ये आता आपण 1 चमचाभर तेल टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण ज्या मेथ्या घेतल्या होत्या त्या मस्तपैकी खमंग अशा परतून घेणार आहोत. मंद आचेवर ह्या मेथ्या आपल्याला तांबूस रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. यामुळे लोणच्याची चव खूप छान अशी लागते. मेथ्या आता खमंग आणि खरपूस अशा आपल्या परतून झालेल्या आहे. गॅस बंद करून ह्या सुद्धा आपण आता साईडला काढून घेणार आहोत. मगाशी काढून घेतलेले धणे आणि शोपा आता थंड झालेले आहेत. आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्याची मध्यम बारीक अशी पूड तयार करून घेणार आहोत. यामध्येच आपण घेतलेले गरम मसाले सुद्धा टाकून घेतले आहेत, जेणेकरून आपली पूड करायला ते सोपं पडेल.
हे बघा, आपली मध्यम बारीक अशी, म्हणजे अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडसरही नाही, अशी मध्यम अशी पूड या ठिकाणी तयार झालेली आहे. मगाशी आता आपण भाजून घेतलेले जे मेथीदाणे होते ते सुद्धा आता आपण बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी बघा खलबत्त्यामध्ये मी ते टाकून घेतलेले आहेत आणि त्याची आता जाडसर आपण त्याची कुटून कुटून पूड तयार करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये आपण केली तरीसुद्धा चालू शकेल. पुढे आता आपण मसाले क्रमाक्रमाने तळून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे जाड बुडाचं असं पितळी पातेलं घेतलेलं आहे. आपण सुद्धा जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल आता थोडंसं छान असं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आता छानपैकी गरम झालं आहे का ते आता आपण बघून घेऊया. वाफसुद्धा निघायला लागलेली आहे, आपण बघू शकता. त्यामध्ये आता आपण एखादा लवंग टाकून बघायचा आहे. हे बघा, लवंग टाकून घेतला की बघा तो लगेचच वर आला, म्हणजे त्याचा अर्थ आपलं तेल आता कडकडीत मस्त असं तापलेलं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी बंद करायची आहे. अगदी मिनिटभर आपल्याला थांबून घ्यायचं आहे. मिनिटभर थांबून घेतल्यानंतर बघा थोडी वाफ आता निघून गेलेली आहे. त्यामध्ये आता आपण तयार केलेली धण्यांची आणि शोपाची पूड आपण यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, लगेचच ही परतत जायची आहे. हे बघा, जळू द्यायची नाही आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी ऑफ केलेली आहे आणि मसाला बघा गरम तेलामध्ये कसा छानपैकी असा परतला जातो आहे. क्रमाक्रमाने आपण यामध्ये सगळ्या गोष्टी टाकून घेणार आहोत. हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तयार केलेली मेथीची पूड टाकून घेणार आहोत. सगळं छानपैकी परतवलं की त्यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट शेवटी टाकण्याचं कारण असं की ते जळायला नको आणि रंग लोणच्याला खूप छान असा यावा, यासाठी सगळ्यात शेवटी आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. छानपैकी सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर मीठ पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी बंदच ठेवलेली आहे. सगळे मसाले छानपैकी परतवून घेतलेले आहेत. परात घेतलेली आहे, त्यामध्ये आता हा मसाला जो आहे ना आपण परतवून घेतला तो आपण काढून घेणार आहोत, म्हणजे तो थंड होण्यास मदत होते. सगळा मसाला परातीमध्ये काढून घेतलेला आहे. अगदी थोडासा कोमट असताना आपण यामध्ये लगेचच आपण गूळ घालून घेणार आहोत. याचे कारण असे की मसाला जर गरम असताना आपण यामध्ये गूळ घातला तर गुळातली मॉइश्चरसुद्धा निघून जाते, त्यामुळे थोडा मसाला गरमच आहे, त्यामध्ये आता मी गूळ घालून घेत आहे. छानपैकी सगळं एकजीव करून घेऊया. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आपला मसाला आणि गूळ दोघंही गोष्टी व्यवस्थितपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण हे लिंबांवर टाकून घेऊया. आपली लिंब किती छान अशी मुरलेली आहेत हे आपण मगाशीच पाहिलं. त्यामध्ये आता आपण हा तयार केलेला मसाला, थंड झालेला मसाला टाकून घेऊया आणि छानपैकी सगळं वर खालून हलवत एकजीव करून घेणार आहोत. मसाला आणि लिंबू आता व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि तो या लोणच्याला बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये हवा जाईल. आणि हे लोणचं आपल्याला दिवसातून एकदा असे 2 ते 3 दिवस रोज हलवून घ्यायचं आहे.
दिवस मी दिवसातून एकदा हे लोणचं हलवून घेतलं होतं. आज दिवस तिसरा आहे आणि लोणचं आता अगदी व्यवस्थितपणे परफेक्ट असं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तसं हे लोणचं पाहिलं तर दुसऱ्या दिवशीच अगदी रेडी असतं, कारण गूळ लगेचच विरघळतो आणि लोणचं खाण्यासाठी रेडी असतं. तरीसुद्धा बरणीत भरायचं असेल तर 3 दिवस याला हलवायचं आहे आणि मग त्याला बरणीत भरायला घ्यायचं आहे. चिचा मस्त कोरडा स्वच्छ उन्हात वाळवलेल्या बरणीमध्ये जर आपण हे भरलं तर अगदी वर्षभर, 2 वर्ष देखील हे लोणचं जसंच तसं राहतं, अजिबात खराब होत नाही, कारण यातले सगळे मसाले आपण व्यवस्थितपणे तळून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त लोणचं अगदी किती सुरेख असं दिसत आहेत आणि खूप छान असं लागतं. अगदी आंबट, गोड, तिखट आणि मस्त चटपटीत असं हे लोणचं इतकं छान लागतं की तुम्हाला काय सांगू. माझ्या आजीच्या पारंपरिक पद्धतीने तयार केलेले लोणचं तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. माझी खात्री आहे तुम्ही दरवर्षी ह्याच पद्धतीने लिंबाचं लोणचं घालाल. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी वापरून तुम्ही हे लोणचं या पद्धतीने करून पाहिलं का? तुम्हाला कसं वाटलं हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. माझ्या चॅनल खमंग सबस्क्राईब करा, बाजूची घंटा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशाच छान छान आणि मस्त मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग भागामध्ये. धन्यवाद.